मानसी ज्ञानप्रबोधिनीमध्ये शिकत असताना एकदा शोभा बोल्ली यांच्याशी माझी भेट झाली. त्या त्यांच्या भाच्याला सोडण्यासाठी शाळेत आल्या होत्या. त्यावेळी त्या स्थानिक टीव्हीवर चॅनलसाठी वृत्तनिवेदिका म्हणून काम करत होत्या. त्यांना समजलं होतं मी मानसीला अशा अशा पद्धतीने शिकवते. त्या भेटीत बोल्ली मॅडम मला म्हणाल्या, मी तुमची मुलाखत घेते. ही मुलाखत कुठल्याही पूर्व माहितीशिवाय, तयारीशिवाय डायरेक्ट घेईन, म्हणजे मला ती अधिक खोलवता येईल. अचानक दुसऱ्या दिवशी 12ची त्यांनी मला वेळ दिली. शनिवारी शाळा लवकर सुटायची. शाळा सुटल्या सुटल्या 11:45 पर्यंत मी स्टुडिओमध्ये पोहोचले. स्टुडिओमध्ये पोहोचल्यावर शोभा बोल्ली यांनी आपण कशा पद्धतीने मुलाखत घेणार आहोत, त्यात काय काय प्रश्न असतील, काही काही सांगितलं नव्हतं. अचानकपणे प्रश्न विचारून जी माहिती मिळेल त्यावरून पुढे प्रश्नांची उकल करत मुलाखत घ्यायची असं त्याने ठरवलं. त्यामुळे मी मानसीलाही काही सांगू शकत नव्हते. आता पुढे तू या या प्रश्नांची उत्तर द्यायची आहेस, अशी अशी माहिती सांगायची आहे, याविषयी काहीही माहीत नव्हतं. जवळजवळ अर्धा तासाची मुलाखत त्यांनी घेतली. मुलाखतीच्या सुरुवातीला त्यांनी निवेदन केलं, एक अशी सक्षम आई की जिनं काहीही ऐकू येत नसलेल्या मुलीला बोलायला शिकवलं, बोललेलं ओळखायला शिकवून सामान्य मुलांसारखं जगायला वागायला शिकवून तिला शाळेतलं ज्ञान मिळावं यासाठी अथक प्रयत्न केले. या अथक प्रयत्नांचा प्रवास म्हणजे या आईची आजची मुलाखत आहे. तर अशा आईशी आपण आज संवाद साधणार आहोत. तसं म्हटलं तर प्रत्येक आईचं कर्तव्य असतं की आपल्या मुलाला चांगला नागरिक, चांगला माणूस घडवण्याचं. परंतु खूप मोठा बहिरेपणा असतानाही सर्वसामान्य मुलांसारखं आपल्या मुलीला ज्या आईनी घडवलं त्या आईशी आपण आज बोलणार आहोत, असं म्हणून त्यांनी मुलाखतीची सुरुवात केली. मानसीच्या सुरुवातीपासून ते आजपर्यंतच्या शिक्षण प्रवासाबद्दल सर्व माहिती मी उलगडत राहिले. हे बोलणं चालू असताना मध्येच त्यांनी मानसीला विचारलं, तुझं नाव काय?
तेव्हा तिने तिचं नाव सांगितलं. यावेळी तेव्हा तिचे उच्चार फारसे स्पष्ट नव्हते, परंतु मोडक्या तोडक्या अस्पष्ट उच्चारात तिनं तिचं नाव सांगितलं. पण तिचं बोललेलं समोरच्याला समजत होतं. कितवीत आहे असं विचारल्यानंतर तिनं तिसरीत आहे हेही उत्तर दिलं. असे प्रश्न विचारता विचारता त्यांनी तिला पुढे काय व्हायचं आहे असा प्रश्न विचारला. तेव्हा मानसीला पुढे काय व्हायचं हा प्रश्न समजेल की नाही असं मला वाटलं होतं, कारण पुढे काय होणं ही संकल्पना किंवा या शब्द समूहाबद्दल काही तिला माहित नव्हतं. पूर्वी एकदा मुंबईत असताना संध्याताईंनी असंच विचारलं होतं, तेव्हा पुढे काय होणार म्हटल्यावर ती म्हणाली, मी कपडे धुते, ती मावशी होणार, असं तिने उत्तर दिलं होतं. मग संध्याताईंच्या पुढ्यात मी निरीक्षण करण्यासाठी वर्गात होते. मानसीला मला कामवाली मावशी व्हायचं असं सांगायचं होतं, तर तिने मी कपडे धुते मावशी असं उत्तर दिलं होतं. मग त्यावेळी संध्याताई पण तिला काही नको, दुसरं काहीतरी व्हायचं वगैरे, कारण काम कुठलंही असो त्याला कमी लेखायचं नाही हे नक्की ठाऊक होतं. त्यावेळी तिच्या बुद्धीला जे वाटलं ते तिने सांगितलं होतं. नंतर मग मी सोलापूरला आल्यावर पहिलीत गेल्यावर खूप शिकायचं, डॉक्टर व्हायचं असं म्हणत होते. आता ही शोभा बोलली यांनी मानसीला विचारलं, तू कोण होणार? मानसीने लगेच डॉक्टर होणार असं उत्तर दिलं. मग डॉक्टर कशासाठी होणार असं विचारताच तिनं आजारी माणसांना बरं करण्यासाठी डॉक्टर होणार असंही उत्तर दिलं. आणि हेच तिच्या पक्क लक्षात राहिलं होतं. त्या व्यतिरिक्त पुढं काय होणार याविषयी कधीच चर्चा झाली नव्हती किंवा संवादही झाला नव्हता. मुंबईची शाळा संपवून इकडे सोलापूरला आल्यावर मी तिला पसायदान शिकवलं होतं. तिच्या कानाला हेडफोन लावून स्पीच ट्रेनरवर दिवसातून 2-3 वेळा तिला बसवून एका महिनाभरात पसायदान तिच्याकडून पाठ करून घेतलं होतं. पसायदान म्हणायला शिकवलं होतं. तसंच मनाचे श्लोकही मानसीकडून पाठ करून घेतले होते. मुंबईच्या शाळेत असताना संध्याताईंनी तिला अनेक कविता म्हणायला शिकवल्या होत्या. त्यामुळे बोलली मॅडमनी तुला काय काय येतं असं विचारताच तिनं प्रार्थना, पसायदान, कविता म्हणता येतात ते सांगितलं. ती नृत्य करते हे त्यांना माहीत झालं. मग कथ्थक नृत्याची एक छोटीशी झलकही तिने करून दाखवली. मुलाखतीचा शेवट पसायदाननी केला. मानसीने इतकं सुंदर पसायदान म्हटलं की ती मुलाखत रात्री 8:30 वाजता प्रसारित होताच 9 वाजल्यापासून प्रतिक्रियांचे फोन येऊ लागले. ओळखीचे आणि अनोळखी असे असंख्य फोन तेव्हा आले. त्या फोनवरून लोक म्हणायचे, तिला ऐकू येत नाही हे खरंच वाटत नाही. ऐकू न येताही इतकं सुंदर पसायदान म्हटलं यावर आमचा विश्वासच बसत नाही. ऐकू येत नसताना ती इतकं छान कसं काय बोलू शकते, इतकं सुंदर पसायदान कसं म्हणू शकते, हे कसं शिकवलं?
त्या मुलाखतीने लोकांना धक्का बसला. कितीतरी दिवस मी मानसीला कर्णबधीर मुलांच्या संबंधी लोक आस्थेने विचारू लागले, रस्त्यात भेटेल तिथं बोलू लागले, भरभरून कौतुक करू लागले. त्या मुलाखतीने मानसी आणि मी सोलापूरकरांच्या घराघरात पोचलो. ही मुलाखत होताच आम्ही जिथं राहत होतो तिथं शेजारीच राहत असलेले प्राध्यापक जगदीश जाधव यांनी मला बोलावून घेतलं. ते वालचंद कॉलेजमध्ये MSW विभागात शिकवत होते. ते मला म्हणाले, मला तुमची पेपरमध्ये मुलाखत प्रसिद्ध करायची आहे. मी त्या मुलाखतीस होकार दिला. कर्णबधीर मुलांना कष्ट घेऊन शिकवलं तर ते चांगल्या पद्धतीनं घडतात हे जर लोकांना माहिती होणार असेल तर मी माझ्या प्रयत्नांची कहाणी सांगायला तयार आहे. यातून आपण अशा मुलांना घडवू शकतो, एवढंच नाही तर त्यांच्या आयुष्यात सक्षमपणे उभं करू शकतो. हे जर लोकांना कळलं तर अनेकांना त्यांचा फायदा होईल. या विचाराने मी त्यांना मुलाखत दिली. त्यांनीही वृत्तदर्शनवरील मुलाखतीसारखंच मी मानसीला कसं शिकवलं याविषयी सविस्तरपणे जाणून घेतलं. माझ्या बोलण्याने तेही अगदी भारावून गेले. दैनिक सकाळमध्ये यावरून त्यांनी खूप छान लेख लिहिला. जिद्दी मुलीची खंबीर आई या शीर्षकाखाली माझी मुलाखत छापून आली. ही मुलाखत दैनिक सकाळच्या पूर्ण सोलापूर जिल्हा आवृत्तीत प्रकाशित झाली होती. त्यामुळे मुलाखतीच्या खाली माझा फोन नंबर मी दिला होता. त्यामुळे इतक्या लोकांचे फोन आलेले. मला आठवतंय, सकाळी 7 वाजता एका मुलीचा पहिला फोन आला. त्यावर ती इतकं भावनिक होऊन आणि आत्मविश्वासाने बोलत होती, आज माझं अपेंडिक्सचं ऑपरेशन आहे, त्यासाठी मी निघाले आहे. निघताना माझ्या मनात खूप भीती होती, परंतु आपला लेख वाचल्यामुळे आणि आपल्या प्रयत्नांची, कष्टाची, जिद्दीची कथा वाचल्यामुळे माझी भीती नाहीशी झाली आणि आता मी निर्भयपणे ऑपरेशनला निघाली आहे. यातून मला एक पुन्हा आत्मविश्वास आला. असे वेगवेगळ्या प्रतिक्रियांचे फोन आले. बळ आलं की या कर्णबधीर किंवा इतर कुठल्याही व्यंग असलेल्या माणसांशिवाय इतरांनाही तो लेख आवडला म्हणजे आपल्या प्रयत्नाचं एक उदाहरण त्यांना प्रेरणा देऊन गेलं. हे सगळं प्राध्यापक जगदीश जाधव यांच्या लेखामुळे झालं. ज्यांची बहिरेपणाबद्दलची व्यथा होती त्या व्यतिरिक्तही इतरांना आपण काहीतरी समाधानाची गोष्ट देऊ शकलो याचा मला त्या दिवशी खूप आनंद झाला.
अशाच प्रकारचे असंख्य फोन रात्रीपर्यंत येत राहिले. मला मानसीसाठी घेतलेल्या कष्टांची कृतार्थता जाणवली. 2-3 जण तर फोनवर रडत माझ्याशी बोलत होते. बाई, तुझ्या कष्टाला आम्ही सलाम करतो. तू या तरुण वयात एवढा त्याग केलास. तू जे केलंस ते एक आई इतकं काही करू शकते याचं जिवंत उदाहरण आहे, असं म्हणून त्यांनी माझं इतकं भरभरून कौतुक केलं की त्या कौतुकानं मी भारावून पावले. अशा प्रकारे सकाळी 7 वाजल्यापासून ते रात्री 9 वाजेपर्यंत सतत फोन येत होते. दिवसभर मी लोकांशी फोनवर बोलत होते. अक्षरशः सतत दिवसभर प्रतिक्रियांचा ओघ सुरू होता. हा लेख छापून आला. त्यामध्ये खाली माझा पूर्ण पत्ता आणि फोन नंबर असल्यामुळं खूप जण मला भेटायलाही आले. यामध्ये ज्यांची मुलं अशी कर्णबधीर आहेत त्यांचे पालक मोठ्या प्रमाणात मला येऊन भेटू लागले. असे पालक येणं ही माझ्यासाठी चांगली गोष्ट होती आणि त्या उद्देशानेच मी त्या लेखनामध्ये माझा फोन नंबर द्यायला सांगितला होता. याचं महत्वाचं कारण म्हणजे माझ्या या मुलीबद्दल तिला शिकवताना ज्या अनंत अडचणी आल्या, माहिती नसल्यामुळे वेळ आणि पैसा खर्च झाला, तसा इतर पालकांचा होऊ नये, त्यांना योग्य आणि सगळी माहिती उपलब्ध व्हावी, त्याच्यामध्ये आपण या कर्णबधिर मुलांना काही शिकवू शकतो, घडवू शकतो, हा आत्मविश्वास यावा यासाठी मी प्रत्येकाला मदत करण्यास तयार होते. यातूनच माझ्या मानसीसारखं इतर मुलांना जर त्यांच्या आयुष्यात काही शिकवता येण्यासारखं असेल, करता येण्यासारखं असेल, तर माहिती अभावी ते अज्ञानातच गुरफटून राहू नयेत म्हणून मी सगळ्यांशी संवाद साधण्यास तयार होते. झालंही तसंच. असंख्य पालक त्या लेखानंतर माझ्याकडे येऊ लागले. मी त्यांना त्याविषयी सगळी माहिती देऊ लागले. ज्यांची खरंच इच्छा आहे, कष्ट करण्याची तयारी आहे, त्या मुलांना शिकवण्यासाठी मी तयार झाले. काही वेळा काही अशिक्षित पालकही आपल्या मुलांना घेऊन माझ्याकडं येऊ लागले. त्यावेळी त्या मुलांना मी खूप विचार करायचे, परंतु ज्यांचे पालकच अशिक्षित आहेत, ते स्वतः काही शिकवू शकत नाही, तेव्हा फक्त माझ्या शिकवण्याने किंवा शिकवलेल्या ज्ञानावर ते कितपत टिकू शकतील हा प्रश्न होता. मी कितीही कष्ट घेतले तरी घरी त्यांच्या आई वडिलांनी वेळ देऊन शिकवल्याशिवाय त्या मुलांचं शिक्षण काही खरं नव्हतं. म्हणून मी निदान ज्यांचे पालक सुशिक्षित आहेत, जे घरी शिकवू शकतील, त्यांच्या मुलांना शिकवू लागले. या मुलांचे आई वडील अशिक्षित आहेत आणि पोटा पाण्यासाठी कामाला जाणाऱ्या, शिकवण्यासाठी वेळ न देऊ शकणाऱ्या मुलांना मी तरी एकटी किती शिकवणार?
त्यामुळे मी त्यांना शिकवू शकत नाही याचं खूप वाईट वाटायचं. परंतु ज्यांचे आई वडील कष्ट करण्यास तयार आहेत त्यांच्या मुलांना वेळ देऊन मी शिकवू लागले. यामध्ये बऱ्याच जणांना त्यांच्या कुवतीप्रमाणे आणि सोयीप्रमाणे त्या त्या शाळेत जायला सांगितलं. या लेखानंतर तिथून मानसी व्यतिरिक्त इतर मुलांनाही शिकवण्याची मी सुरुवात केली.